आहे. आणि कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एकवीस फिरती पथदर्शी न्यायवैद्यक पथकं, विशेष म्हणजे महिलांसाठी लाडकी लेक आणि लाडकी बहीण या योजनांची सुद्धा व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आणि पैसे पंधराशे रुपये का आणि एकवीसशे का नाही, दुर्गम अशापासून सुगम म्हणजे पर्यटनाच्या संदर्भात केंद्र सरकारने जसा मध्यमवर्गीय, गोरगरीब आणि महिलांना मदतीची संजीवनी दिली, तशाच प्रकारने आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात सुद्धा तीच भूमिका वृद्धिंगत करण्यात आलेली आहे. विशेषतः काही धोरणं सरकारने जाहीर केलेली आहेत ज्याचा उपयोग विकासाला चालना देण्यासाठी होऊ शकेल. त्याच्यामध्ये महाराष्ट्र निर्यात प्रोत्साहन धोरण, लॉजिस्टिक म्हणजे व्यवस्थापन सामानाचं इकडून तिकडे आदानप्रदान करणं, त्याचबरोबर पर्यटन धोरण, नवीन I T धोरण, आरोग्य पर्यटन धोरण, या सगळ्या धोरणांच्यामुळे पायाभूत सुविधा, व्यापार, शेतमालाची साखळी तयार होणं याला गती मिळणार आहे. विशेष म्हणजे महिलांसाठी लाडकी लेक आणि लाडकी बहीण या योजनांची सुद्धा व्याप्ती वाढवण्यात आलेली आहे. आणि पैसे पंधराशे रुपये का आणि एकवीसशे का नाही असे जे प्रश्न तयार केले जात आहेत त्याच्याबद्दल मला सांगायचे की स्त्रियांना हा एक त्यांच्या सर्व्हायवलसाठी म्हणजे त्यांना जीवन जगणं सुकर व्हावं यासाठी दिलेली ही मदत आहे. आणि आज त्या महिला स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या बरोबर त्यांच्या जीवनाला मदत त्यातून झालेली आहे आणि त्यांना विकासाचे दूत म्हणून त्यांची काम करण्याची इच्छा आहे आणि तयारी आहे. त्यांच्या स्किल डेव्हलपमेंट्स, त्यांचे कौशल्य वाढावं म्हणून सुद्धा निधीची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर सुगम दुर्गम अशापासून सुगम म्हणजे पर्यटनाच्या संदर्भामध्ये सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. वेगवेगळे नेते मंडळी आहेत त्यांच्या स्मारकाला चालना दिलेली आहे. आणि कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एकवीस फिरती पथदर्शी न्यायवैद्यक पथकं ही सुद्धा नेमलेली आहेत. सर्वसामान्यांना वटवृक्षाप्रमाणे आधार देणारा हा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून त्याच्याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांनी आज हा अर्थसंकल्प मांडला त्यांचे मनापासून आभार मानते आणि अभिनंदन करते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.